साताऱ्यातील शिवतर गावात राहणाऱ्या प्रथमेश जाधव यांचा पूजा जाधव हिच्यासोबत 2015 मध्ये प्रेमविवाह झाला होता. लग्नानंतर 2 वर्षात दोघांनाही एक मुलगा झाला. पती, एक मुलगा, सासू सासरे यांच्यासोबत पूजा शिवथर गावामध्ये राहत होती. नेहमीप्रमाणे तिचा नवरा प्रथमेश हा कामावर गेला होता आणि तिचे सासू सासरे शेतात. संध्याकाळी 4 वाजण्याच्या सुमारास तिचे सासरे घरी परतले. त्यांनी घरात प्रवेश करताच त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. पूजा रक्ताच्या थारोळ्यात घरात पडली होती. तिचा गळा चिरून हत्या करण्यात आली होती. हे सगळं पाहून तिचे सासरे थक्क झाले. त्यांनी पोलिसांना फोन करून हा प्रकार सांगितला. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पण पूजाची हत्या कोणी केली, का केली, नक्की कशाचं वैर असावं, या सगळ्या गोष्टीचा तपास सुरू झाला. गावकऱ्यांमध्ये कुजबूज सुरू झाली आणि अवघ्या 12 तासात पुण्यातून आरोपीला अटक करण्यात आली. काय आहे घटना, सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune Prime News. 2019 मध्ये पूजाचे अक्षय साबळे नावाच्या तरुणाशी अनैतिक संबंध निर्माण झाले. अक्षय शिवतर गावात राहणारा. पूजाचा पती प्रथमेश याच्यासोबत अक्षयची चांगली मैत्री होती, त्यामुळे तो त्यांच्या घरी ये जा करायचा आणि यातूनच पूजा आणि अक्षयची ओळख झाली आणि या ओळखीचं रूपांतर मग प्रेमात झालं आणि तिथूनच त्यांच्या नात्याला सुरुवात झाली. हे नातं इतक्यावरच न थांबता त्यांच्यात अनैतिक संबंध सुद्धा निर्माण झाले. पूजाचा पती प्रथमेश हा साताऱ्याला एका दुकानात काम करत होता. त्याच्या कामावर घरातील खर्च भागत नव्हता. तर अक्षयकडे शेती, त्याच्याकडे जेसीबीचा व्यवसाय होता आणि त्यातून त्याला चांगले पैसेही मिळायचे. तो पूजाबरोबर पैशाची देवाणघेवाण करत होता. त्या दोघांमध्ये जवळपास 6 वर्ष अनैतिक संबंध राहिले. दोघांनाही एकमेकांची सवय झाली होती. अक्षय तिला काय हवं काय नको ते पाहायचा आणि त्यामुळे तिला त्याच्याशिवाय करमत नव्हतं. अक्षय तिच्या प्रेमात वेडा झाला होता. त्याला तिच्याशी लग्न करायचं होतं. तिच्याशी लग्न करायचं म्हणून त्यानं स्वतः देखील लग्न केलेलं नव्हतं. पूजाचं लग्न झालं असलं तरी तो तिला स्वीकारायला तयार होता. एवढंच नाही तर पूजा सुद्धा त्याच्याशी लग्न करायला तयार होती. पूजाला 8 वर्षाचा मुलगा असताना ती अक्षय सोबत पळून जायला तयार होती. पण तोपर्यंत त्या दोघांच्या अनैतिक संबंधाची चाहूल गावातील लोकांना लागली. या दोघांचं प्रेम संबंध तिच्या पतीला माहीत झाले. तिच्या सासू सासऱ्यांनी तिची समजूत काढली आणि यातूनच तिचे मनपरिवर्तन झाले. त्यानंतर ती अक्षय सोबत पळून जायला तयार नव्हती. मात्र अक्षय ऐकायला तयार नव्हता. त्यानं तिच्याकडे पळून जाण्यासाठी आणि लग्नाचा हट्ट केला. याच कारणावरून दोघांमध्ये सारखे वाद होऊ लागले. 7 जुलैला सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास पूजाचा पती प्रथमेश नेहमीप्रमाणे साताऱ्याला कामासाठी गेला. सासू सासरे शेतात आणि तिचा मुलगा शाळेत गेला होता. पूजा घरी एकटीच असल्याची संधी साधून अक्षय तिच्या घरी आला.
त्या दोघांमध्ये सुरुवातीला लग्नासाठी वाद झाले. पूजा ऐकायला तयार नव्हती, त्यामुळे अक्षयला राग अनावर झाला आणि त्यानं तिचा गळा हाताने आवळायला सुरुवात केली. ती खाली पडली. त्यानंतर त्यानं त्याच्याकडे असणाऱ्या धारदार कटरनं तिच्या गळ्यावर वार केले. रक्तस्राव झाल्यामुळे पूजाचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर अक्षय तिथून पसार झाला. संध्याकाळी 4 वाजण्याच्या सुमारास पूजाचे सासरे घरी आले. त्यांनी घरात प्रवेश करताच पूजा रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. त्यांनी लगेचच पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर पोलीस दाखल झाले. पंचनामा सुरू झाला. त्यावेळी पोलिसांना तपास करत असताना वेगळंच ऐकायला भेटलं. गावात चर्चा होती की अक्षय आणि पूजाचे प्रेमसंबंध आहेत म्हणून, पण ज्या वेळेस तिची हत्या झाली तेव्हा तो गावात दिसला नाही. मग पोलिसांचा संशय बळकावला आणि त्यांनी अक्षयचा शोध सुरू केला. तपासात पोलिसांना माहिती मिळाली की अक्षय हा पुण्याच्या दिशेने गेलेला आहे. पोलिसांनी अक्षयच्या मोबाईलचं लोकेशन तपासलं तेव्हा तो पुण्याच्या स्वारगेट जवळ असल्याची माहिती मिळाली. त्यांनी लगेचच स्वारगेट पोलिसांच्या मदतीने त्याला ताब्यात घेतलं आणि साताऱ्यात आणलं. अवघ्या 8 तासात आरोपी अक्षयला अटक करण्यात आली. पोलिसांनी त्याची चौकशी केली असता त्यानं आपला गुन्हा कबूल केला आणि सांगितलं की पूजा सुरुवातीला माझ्यासोबत पळून यायला तयार होती, पण नंतर ती नाही म्हणायला लागली, त्यामुळे तिची हत्या केली असं अक्षयनं पोलिसांना सांगितलंय. या व्हिडिओसह मी इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा Pune prime news.